मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आता माझ्यासोबत आहे एक खूप सुंदर चेहरा, खूप सुंदर अशी मानसी माझ्यासोबत आहे, जी shri ganesha फिल्ममधून आपल्या भेटीला येते, ते सुद्धा एका खूप छान songच्या माध्यमातून. आणि ते song आम्ही पाहिलंच आहे आणि त्यात तू खूप आवडली आहेस आम्हाला. सो आता मला तुझ्याकडून ऐकायला आवडेल की का कसा होता हा एक्सपिरियन्स आणि ओव्हरऑल कशी होती ही स्टोरी तुझ्या songची?
अ, सर्वात प पहिले तर मला हे सांगायचं आहे, सगळ्यांनी जितका प्रतिसाद दिला आहे ऑडियन्सेसनी, thank you so much. आणि इतके पॉझिटिव्ह कमेंट्स आणि इतकं प्रेम, त्यासाठी खूप thank you. आणि हे गाणं माझ्याकडे आलं, ॲक्च्युली मी असिस्टंट कोरिओग्राफर होते या गाण्यात. राहुल ठोंबरे सर त्यांना असिस्ट करत होते मी. आणि काही रिझन्सनी मिलन सरांनी ॲक्च्युली मला सहा पाच सहा वर्षापूर्वी, मी थोडी टीनेज ट्वेंटीजमध्ये होती, तेव्हा त्यांनी मला सांगितलेलं की अरे तू खूप छान dance करते, छान एक्सप्रेशन देते, मला तुझ्यासोबत गाणं नक्की करायचं आहे, आपण एकत्र काम करूया एकदा. आणि मी ते चाइल्डिश नेचरनी मी ते विसरून गेले, कारण खूप वर्ष झाले त्यानंतर. आणि या गाण्याला राहुल सरांना मिलन सरांनी विचारलं की मानसी हे गाणं करेल का? तर मी अनएक्सपेक्टेड होतं मला हे आणि मी शॉक होते. मी बोलली हो, का नाही. आणि गाणं खूप आपलं छान आहे, खाण्यावर एकदम मस्त छान गाणं आहे, लज्जतदार गाणं आहे आपलं. कविता ज्यांनी गायलं आहे, इतकं पॉवर पॅक्ड गाणं आहे, मला इतकं आवडलं ना ते. आणि मी म्हणले की येस, हा चान्स आहे आणि आपल्याला करून दाखवायचं आहे. आणि आम्ही मस्त खूप रिहर्सल्स म्हणजे केले त्याचे, स्पेशली माझे सगळे जे dance डान्सर्सचा ग्रुप आहे, असिस्टंट्स असिस्टंट्स माझे जे फ्रेंड्स आहेत, सगळ्यांनी एकत्र खूप मेहनत घेतली. कॉस्ट्यूमपासून दोन तीन दिवसात हे नाही ते नाही ते नाही ते नाही, एंड मुमेंटला ॲक्च्युली चेंज झालेलं. पहिले कोणतरी दुसरं होतं, आता मला रिसेंटलीच कळालं की पहिले कोणतरी दुसरं होतं, त्याच्यानंतर मग कॉस्ट्यूम चेंज झाले, हे सगळं माझ्या माझ्यासाठी झालं हे सगळं. पण गाण्याची वाईब जितकी स्क्रीनवर पॉझिटिव्ह दिसते तितकीच ती सेटवरही होती. जराही आम्हाला असं वाटलं नाही कुठे की हे काय चालू आहे किंवा हे गडबड आहे, काय नाही. जस्ट आम्ही एकदम फ्लोमध्ये होतो आणि जस्ट म्हणजे जग जिंकायचं आता याच ॲटिट्यूडनी होतो.
आणि जाता जाता एक लास्ट क्वेश्चन, जसं ही फिल्म road tripवर आहे, सो तुला road tripवर जाण्याची संधी दिली आणि त्यासोबत तुला अशी अशी संधी दिली असेल की तुला तीन जणांना चूज करायचं आहे. सो मी म्हणेन की ते तीन अभिनेते असतील किंवा एक अभिनेत्री, दोन अभिनेते असतील, सो तू कोणाला चॉईस करशील?
म्हणजे ॲक्टर्समध्येच
हो, marathi industry.
Prathamesh, Manmeet
Okay
आणि ऋता ऋता दुर्गुले.
ओके सो छान नावं सांगितली आहेस तू आणि I hope तुझी अशी एखादी trip पण व्हावी या लोकांसोबत. आणि येस, तुला खूप साऱ्या शुभेच्छा, खूप छान गप्पा मारल्यास तू आणि तुला तुझ्या पुढच्या करिअरसाठी आणि श्री गणेशासाठी प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you.